अमेरिकेमध्ये जॉब मिळणं आता खूप जास्त मुश्किल झालेलं आहे, ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचली. पण ॲक्च्युअलमध्ये काय गोष्टी घडणार आहेत ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. समजा एक एक्स वाय झेड नावाची कंपनी आहे अमेरिकेमध्ये, ती तुम्हाला इंडियामधून हायर करून घेऊन जाणार आहे अमेरिकेला. तर तुम्ही काय करता, इकडून एच वन बी व्हिसा तुम्ही इकडून अप्लाय करता, त्यानंतर ती कंपनी अप्रूव्ह करते, त्यानंतर ती जी कंपनी आहे अमेरिकेमधली ती त्यांच्या सरकारला एक तीन वर्षासाठी एक लमसम अमाऊंट देत असते तुमच्यासाठी सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून, काही तुमची फीज म्हणून. पण आता डोनाल्ड ट्रम्पनी काय केलंय, ती सिक्युरिटी फी तीन वर्षासाठी जी पहिली होती ती आता त्यांनी केलेली आहे एक वर्षाला एक लाख डॉलर. एक लाख डॉलर म्हणजे नव्वद लाख रुपये पर वर्षाला एका एम्प्लॉय मागे त्या कंपनीला भरावे लागणार आहेत. आणि ती गोष्ट कुठं ना कुठेतरी पचणार नाहीये आणि त्याच गोष्टीमुळे इंडियामधल्या लोकांना आता जॉब मिळणं अमेरिकेमध्ये खूप जास्त मुश्किल जाणार आहे. तर याबद्दल ट्रम्पनी जी गू खाल्लेला आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ना ते नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की इथून पुढे अमेरिकेला जाणं हे खूप जास्त अवघड होणार आहे.